नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली एक हजार आठशे पन्नास क्विंटल किमान दर दहा हजार रुपये कमाल दर बारा हजार रुपये सर्व साधारण अकरा हजार रुपये पुढील वादसुमिती वॉशिम आवाखाली तीन हजार क्विंटल किमान दर नऊ हजार तीनशे रुपये कमाल दर अकरा हजार नऊशे रुपये सर्व साधारणतर दहा हजार दोनशे साठ रुपये जात आहे लोकल हळद पुढील वादसुमि लोहा अवखाली आहे आठ क्विंटल किमान दर सहा हजार पाचशे रुपये कमाल दर अकरा हजार शंभर रुपये सर्व साधारण दहा हजार पाचशे रुपये जात आहे राजापुरी हळद पुढील वाद सुमिती मुंबई अवकाली सत्तर क्विंटल किमान अठरा हजार रुपये कमांदर तेवीस हजार रुपये सर्वसाधारणतर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद